हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. हिंदू पंचांगानुसार आपण अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त आज पाहणार आहोत, पण त्यासोबतच अनेक लोकांनी खूप उपाय सांगितलेले आहेत. एक सुंदरसा मातीच्या लोट्याचा, मडक्याचा जो पॉट आकार घेतो तो कसा शुक्रग्रह रिप्रेझेंट करू शकतो, माता लक्ष्मीला वर्षभर आपल्या घरी अखंडित कसा राखू शकतो, याबद्दल मी तुम्हाला उपाय एकदम पॉवरफुल लाल किताबातील सांगितलेला आहे. तर तो जरूर करायचा आहे अक्षय तृतीयेला माझ्या यूट्यूब फॅमिलीतील सगळ्यांनी, कारण इथे आपण एकदम साधे, सोपे आणि सरळ उपाय बघत असतो जे सहज कोणीही करू शकतं. आता हिंदू पंचांगानुसार अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. शुक्ल पक्षातील ही तृतीया जी आहे तिला अक्षय तृतीया म्हटलं जातं, जी वैशाख महिन्यामध्ये येते. आता बुधवारी तीस तारखेला आहे, त्यामुळे अक्षय तृतीयेला आणखीन काही शुभ योग पण तयार होत आहेत. या शुभ संयोगामध्ये राजयोग देखील निर्माण होत आहे, ज्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग आहे, मालव्य आणि लक्ष्मी नारायण राजयोग आहे. लक्षात घ्या, लक्ष्मीची आणि नारायणाची पूजा विधिवत जरूर करायची आहे. मंत्र साधना सांगितलेली आहे मी तुम्हाला, कोणते मंत्र म्हणायचे आहेत, कशी पूजा करायची आहे, श्रीयंत्र आहे तर त्यावर एकदम साधासा अभिषेक करून कशा प्रकारे करायचं आहे विधिवत आणि कोणत्या प्रकारची फुले वगैरे अर्पण करायची सगळं सांगितलेलं आहे. नैवेद्य कोणता अर्पण करायचा ते देखील सांगितलं आहे. पण यासोबतच पितरांना मात्र विसरायचं नाहीये. पितृतर्पण, पितरांना स्मरण करणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आजच्या दिवशी ज्या गोष्टी आपण करणार आहोत त्याचा क्षय कधीही होत नाही, त्यामध्ये नेहमी निरंतर वाढच वाढ होत जाते. म्हणून अक्षय तृतीयेला अतिशय महत्त्व आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे, लक्षात घ्या. या सर्वार्थ सिद्धी योग लक्ष्मीनारायण राजयोगासोबतच हा जो ज्योतिषानुसार विशिष्ट असा महत्त्वाचा दिवस आहे. तर चला पुढे वळूया, एक नजर टाकूया की आजच्या शुभ मुहूर्तामध्ये काय काय कोणत्या कोणत्या गोष्टींची पूजा करण्याचा, खरेदी करण्याचा कोणता मुहूर्त असणार आहे तो. हा, पण तत्पूर्वी तुमच्याकडून मला एक प्रॉमिस हवं आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. नवीनच आज पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय का, तर आता सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण अशाच महत्त्वाच्या माहिती, घडामोडी यासोबतच लवकरच मी फ्री क्लासेस घेऊन येत आहे, ज्यामध्ये आपल्या माइंडफुलनेस, मनावरती काम करणारे काही गोष्टी, काही प्रॅक्टिसेस तुमच्याकडून करून घेणार आहे लवकरात लवकर. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेवढे तुमचे फ्रेंड्स अँड फॅमिली आहे ज्यांना गरज आहे डिप्रेशनमधून बाहेर निघण्यासाठी, मोठमोठ्या एन्झायटीमधून बाहेर निघण्यासाठी, त्यांना अवश्य सांगा की आपली ताई आता सध्या या गोष्टीवर काम करत आहे आणि लवकरच तुम्हाला हे सगळं शेअर करणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त बघूया. अक्षय तृतीयेला तीस तारखेला बुधवारी सकाळी म्हणजेच पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. आता अक्षय तृतीयेचा हा शुभ मुहूर्त पूजा करण्यासाठी आहे. सकाळी पूजा करून घ्या बाराच्या आतमध्ये. त्यानंतर सांगते खरेदी कधी करायची आहे ती, कारण अक्षय तृतीया आदल्या दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला संध्याकाळी साडेपाच नंतर सुरू होत आहे. म्हणूनच हा मुहूर्त संध्याकाळी साडेपाच नंतर एकोणतीस तारखेपासून तीस तारखेच्या सकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे खरेदी करण्यासाठीचा. म्हणजे तुम्ही आदल्या दिवशी आरामशीर जाऊ शकता, निवांत ऑफिसमधून कामावरून सुट्टी झाल्यानंतर, बरोबर? या सगळ्या गोष्टी संध्याकाळी घरी घेऊन येऊ शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पूजन व्यवस्थित करायचं आहे. मग समाप्त होत आहे ही तिथी कधी, तर दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. आता ज्यांना आदल्या दिवशी जमलेलंच नाहीये त्यांनी या तिथी संपेपर्यंत कधीही खरेदी केली तरी चालेल, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी या वेळेत पूजा देखील करणं गरजेचं आहे. अक्षय तृतीयेला आपण पाहिलं की अनेक राजयोग निर्माण होत आहेत, त्यामुळेच आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत नक्षत्राप्रमाणेच अक्षय तृतीयेला मी जे सांगितलेलं आहे तुम्हाला, केळीच्या झाडाचं मूळ जे आहे पिवळ्या धाग्यामध्ये बांधून पिवळ्याच ताईतमध्ये म्हणजेच पितळेच्या ताईतमध्ये हे पिवळ्या धाग्यामध्येच तुम्हाला गळ्यात धारण करायचं आहे. प्रबळ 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 लक्ष्मीनारायण योग आहे, त्यामुळे हे करायचं आहे. गुरुपुष्यामृताला जेव्हा आपण पुष्कराज रत्न धारण करतो ना, त्याचे फळ तुम्हाला या केळीच्या झाडाच्या मुळामुळे प्राप्त होणार आहे. लक्षात घ्या, गुप्त विधी आहे, संपूर्ण विधिवत सांगितलेलं आहे. चॅनलवर जाऊन बघा, या व्हिडिओची लिंक तुम्हाला मी शेअर करेल. कारण काय होणार आहे, सोने चांदी आपण नाही खरेदी करू शकत दरवेळेस. मग अशा वेळेस काय करायचं आहे, काही विशिष्ट गोष्टी देखील आहेत ज्या धार्मिक मान्यतेनुसार खरेदी करणे सोन्या चांदीपेक्षा देखील कमी नाहीये, त्याला वरचढ स्थान आहे. कारण यामध्ये आपल्याला माहिती नसतात अनेक गोष्टी. फक्त सोने चांदी जीवनात सुख समृद्धी ऐश्वर प्रदान करणारी म्हणून घ्यायचं आहे का, तर नाही. काही रत्न आहेत, काही धातू आहेत, त्या देखील आपण खरेदी करू शकतो. त्यामुळे देवी देवतांची अपार कृपा आपल्यावरती प्राप्त होते. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष धारण करण्यासाठी अक्षय तृतीयेशिवाय आणखीन कोणता चांगला मुहूर्त मिळणार आहे का, ते पण सांगते. सोमवार तर आहेच, महाशिवरात्री देखील आहे, पण अक्षय तृतीयेला असा विशिष्ट संयोग जुळून येतो ज्यामध्ये अनेक देवी देवता अखंड आशीर्वाद देतात आणि या गोष्टींचा क्षय होत नाही, हे लक्षात घ्या. म्हणूनच ज्यांना शक्य आहे त्यांनी रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष हे आहे खरेदी करायचं आहे. पाचमुखी पाचमुखी आपल्या फॅमिलीमध्ये आपण सगळेजण घालू शकतो, स्त्रिया देखील घालू शकतात, काही हरकत नाही आहे. लाल धाग्यामध्ये रुद्राक्ष धारण करायचं आहे. विधिवत पंचामृताने दुधाने स्नान करून गंगाजलाने वगैरे स्नान घालून त्याला धूप दीप ओवाळून महादेवाच्या पिंडीजवळ ठेवून, घरातल्या देवघरातल्या महादेवाच्या पिंडीजवळ ठेवून मग नंतर हे धारण करायचं आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये धन, सुख, समृद्धीचे मार्ग जे आहेत ते अनेक खुले होतात. उत्पन्नामध्ये जर बाधा येत असतील त्या देखील दूर होतात. नकारात्मक ऊर्जा आपल्या भोवती ज्या असतात त्यांच्या भोवती नकारात्मकता नष्ट करण्यासाठी एक सुरक्षा वलय प्रदान करतं ते म्हणजे रुद्राक्ष. मग आता याशिवाय सातमुखी रुद्राक्ष देखील घेऊ शकता. पाचमुखी सांगितलेलं आहे तुम्हाला. यामध्ये एकोणीस मुखी देखील मिळतं एक रुद्राक्ष किंवा मग दहा मुखी रुद्राक्ष देखील जर मिळाले तर नक्कीच घेऊन या आणि परिधान करायला काहीच हरकत नाहीये. आपल्या जीवनामध्ये ज्ञानाची देखील वृद्धी होते रुद्राक्ष आपण जेव्हा घालतो. त्यामुळे फक्त आत्ताच्या काळामध्ये ओरिजिनल आणि बनावटी यापासून थोडंसं तुम्हाला सावध राहून हे खरेदी करायचं आहे. पुखराज रत्न जे मी तुम्हाला सांगितलं, ज्यांना शक्य आहे त्यांनी हे रत्न धारण करावं जरूर, कारण देवगुरु बृहस्पतीशी संबंधित आहे. आणि तुम्हाला मी मागेच सांगितलं, जे माझे व्हिडिओ ले रेग्युलर ऐकतात त्यांना माहीत आहे की जर गुरुचं पाठबळ असेल ना तर सगळे ग्रह अनुकूल होऊ लागतात. म्हणून दोन हजार पंचवीसच्या अक्षय तृतीयेला जरूर हे रत्न धारण करा. नाही शक्य तर तुम्ही केळीच्या झाडाचं मूळ हे जरूर धारण करायचं आहे. आदल्या दिवशीच विधिवत आमंत्रण देऊन यायचं आहे. आता ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप छान आहे, मस्त आहे, तर ते वैवाहिक जीवन जे आहे आपलं ते अनेक समस्यांनी घेरलेलं असेल, सुखी दाम्पत्य जीवन जगण्यासाठी हिऱ्याची खरेदी करायची आहे. आपल्या वाईफला हिऱ्याचं गिफ्ट द्या, हिऱ्याची अंगठी किंवा कानातले काही तुम्ही खरेदी करू शकता अक्षय तृतीयेला. यामुळे आपल्या कुंडलीतील म्हणजे पती आणि पत्नीच्या दोघांच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत होतो आणि याचा लाभ तुम्हाला प्राप्त होऊ लागतो. म्हणूनच तुम्ही हे देखील खरेदी करू शकता. ओपल रत्न, ओपल जे रत्न आहे ओपलचं, ते जीवनामध्ये धन, धान्य, बरकत, समृद्धी घेऊन येतं. शुक्रग्रहाशी संबंधित आहे. धन, वैभव, विलासता म्हणजेच अबंडन्स जे आहे, भरभराट, ती तुम्हाला प्राप्त होते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे दोघेही त्या व्यक्तीवरती अखंडित आशीर्वाद प्रदान करतात. त्यामुळे ओपल रत्न परिधान करणे खूप महत्त्वाचे मानलेले आहे सौभाग्यामध्ये वृद्धी करण्यासाठी. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही खरेदी करू शकता आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे याचे लाभ होऊ शकतात. त्यामध्ये आणखीन एक आहे लास्ट, मोती. ज्यांच्या कुंडलीमध्ये म्हणजे पत्रिकेमध्ये चंद्रग्रह खराब स्थितीत आहे, मानसिक त्रास वारंवार होत आहे की मानसिक शांतता नाही आहे, तर त्या सगळ्यांनी मोती खरेदी करायचा आहे. चंद्र उच्च स्थानी होतो, यामुळे मोतीचा संबंध सदैव चंद्रदेवांशी आहे, जे मनाचे कारक आहेत. आणि ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये चंद्र कमजोर आहे किंवा अशुभ आहे त्यांच्यासाठी या अक्षय तृतीयेहून जास्त कोणताही चांगला शुभ मुहूर्त सापडणार नाही. कारण चंद्र चांगला झाला तर पैशांचा चांगला प्रवाह देखील सुरू होतो. मन चांगला असेल तर अनेक मार्ग सुचतात. मनामध्ये चलबचल नसेल, मानसिक स्थिरता असेल तर अनेक गोष्टी साध्य होतात. सकारात्मक वाटतं, सकारात्मक विचार येतात, मानसिक समस्या दूर होतात आणि यासोबतच धनसंपदा प्राप्त होते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. आणि हो, व्हिडिओ आवडलाच तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.